रुचा हिरण्यवर्णादी संस्कृती पंधरा पडा. करते चार ऋषी त्यांना जाना आनंद कर्दमा. इंदिरासूत चिक्लीत भावे यांते नमोनिया. देवता कथिले दोन अग्निश्री नमितो तया. अनुष्टुपछंद या सुक्ता नमो हे बीज श्री नमो. नमो शक्ती सदा बीज री जाना किलिका नमो. किली कील जपू येथे श्री ह्रीं क्लीं होम मंत्र की. द्रुतयुक्ता होती देऊ पंधराची दिनी दिनी. शुद्ध सत्व सदुदोती उद्यमी यत्न जो करी. तयानेही पडावे हे सुक्त जाधन कामना. हरिओम सुवर्णा सारिखा रंग हिरवा. शालू शोभतो गळा मोतियाच्या माळा चंद्रविसा संभ श्रीमुख. देवी लक्ष्मी सुखे येई. पूजा ही मम स्वीकारी आनंदी देव तिला आणि. आहुती स्वीकारी मुखी उपयुक्त मला लक्ष्मी. देवोती गोधने मला अश्वहत्ती रथ रत्ना दासादासी निवासही. सेना घोष निनांदू दे आरी ना त्रास होऊ दे. बोलवितो तुला लक्ष्मी लाडका बाल मी तुझा. स्मित हास्य तुला शोभे झळाई वसना तुझ्या. तृप्ता तू तृप्तिदात्री तू दादई दार्दे येई तू ग्रही. पद्मी शोभा दिसे तुझी पद्मावर्णही शोभतो. चंद्रानने यशोदात्री उज्ज्वला तोषदायिनी. त्रिलोका देवता तू पोशिशी सुख देऊनी. तुझ मी नमितो लक्ष्मी शरणागत मी तुला. अलक्ष्मी मम नाशी तू मागतो दान दे दये. सूर्यतेज तुझे देवी तपस्याधिक जे असे. तयान्न शोभतो वृक्ष बिल्वज तुझला प्रिय. फळे त्याशी तुझ्या हाती जराजी नाशिती सोय. अज्ञान मालवीती जे संकटे दुर्घटे महा. स्वय एवो मला देवो कुबेर श्रीकीर्ती चिन्मयी. राष्ट्रोत्कर्ष जसा साधी राष्ट्रीया जन्मा घेती मी. महागाई निरवी देवी नुरवी दैन्य नामही. कीर्ती देव वाढवी सारे घरी गरगंज तू करी. ईश्वरी सुंदरी नारशी अलक्ष्मी तू शुदा तृष्णा. चंचला तू दुराधरा पुष्टा तू गज गामिनी. स्वामिनी पंचभूताची येई मी तुझ आळवी. मनीषा कामना सत्य लाभो मजला सदा. गोदुर्गदिके अन्य यशश्री यशी आश्रयो. मिळो माझ्या दात्रे तू द्याया दानही दे मला. कर्दमा तू प्रजा देई मज माझीच तू राहा. श्रीदेवी राहावी गेली कुली माझ्या वसो सदा. माता मालवी वरो पद्मे पद्ममालिनी मी नमी. पर्जन्य वशवी स्निग्ध चिकलीत राहावी गृही. मातेसी राहावी गेई कुली माझ्या वसो सदा. दार्दे पुष्करीसी पुष्टे पिंगले पद्ममालिनी. अग्निदेवा तिला आणि जी चंद्राधिक उज्ज्वला.
वेत हाती सुवर्णाचा दंडही धरिते करी. हेममाळा गळा शोभे सुरतेजही ते फिके. अग्निदेवा तिला आणि बोलवी तिजला इथे. उपयुक्त मला देवी दासदासी लाभू दे. गोधने अश्व लाभू दे रथ हत्ती तसे मला. स्वातंत्र्य राम राजाचे राष्ट्र राष्ट्रासी लाभू दे. शांती तुष्टी तशी पुष्टी सर्वासी सुख लाभू दे. मोक्ष सर्वा मिळो देवी विश्व हे ज्ञानयुक्त हो. शुद्ध सत्वसा जो भक्त उद्योगी रतला सदा. तयानेही पडावे हे सुक्त ज्या धन कामना. तथास्तु इति शुभम वस्तू.